नमस्कार भावांनो बहिणींनो, चला आता मी घेते भांडे लावून. घरातले कामं झालेत मग सगळे कपडे धुतले, सगळे कामं झालेत, नाश्ता पाणी झाला. हर्षुच्या पप्पाला नाश्ता बनवून दिला, तर पोह्याचा नाश्ता बनवून दिला. तर म्हणलं चला आता आपण व्हिडिओ काढून घ्यावा म्हणलं. आणि कसं आहे आता सगळे कामं झालेत मग लगे आता आता आरामानं डाळ भात बनवायचा आहे आणि तेवढे भांडे घासलेत ते लावून घ्यायचे. आता काही काम बाकी नाही राहिलं, आता पा काहीच काम बाकी नाही आपलं, सगळे कामं झालेत आज. म्हणजे लवकर उठलं तर लवकर कामं होतेत. म्हणलं चला आता आपण लवकर उठलेलंच बरं आहे. आज रविवारी पण हर्षुच्या पप्पाला काही सुट्टी नसती. म्हणलं चला आता यायला पण काही सुट्टी कधीच नसती रविवारची, तर आपण घ्यावा म्हणलं घरातले कामं आवरून. सगळे कामं झालेत मग आता डाळ भात बनवायचा आहे आणि ते भांडे लावून घ्यावा म्हणलं. आता तेवढे सुकलेत आता भांडे. आता गरमीचं वातावरण आहे तर भांडे घासले तर तवाच सुकून जाते. आता एवढा काय टाइम लागा ना भांडे सुकायला. आता भांडे लावायचे आणि मग स्वयंपाकाला लागायचे. आज काय एवढी घाई नाही म्हणायचं आता माय माग. भावांनो बहिणींनो आज काय आरामानं कामं करायची, एवढी काय घाई नाही म्हणा मला. आता हर्षुचे पप्पा येते तर आज रविवारचे तर त्याला उशीरच होतोय, पण बाहेरचा नाश्ता काय आता ते करू नाही राहिले, डॉक्टरनं त्याला नाही सांगितलंय. म्हणे तेलकट नाश्ता पाणी तुम्ही काय करा जाऊ नका म्हणे. तर त्या मग आता याच्या पप्पाला म्हणलं डाळ भात बनवून घेते. आणि आज काय एवढी घाई नाही. आता हरसून पण नाश्ता केलाय, आता पोह्याचा नाश्ता बनवला होता. कामाला जावं लागतंय त्याला, त्याचं आवरून गेलं. लेकरं लवकर उठत नाही झोपातून, मग जास्तच कामं लांबते. तरी पण लेकरं बाळ उठूस तर कामं आवरून घ्यायचे आपण आपले शिल्लकचे कामं जे असले ते आवरून घेतले जाय तिकडं. लेकराला कटाळा येतोय लवकर उठायचा. आज काय हर्षू उठला नाही. चला भावांनो बहिणींनो आज डाळ भात बनवताना तुम्हाला दाखवते डाळ भात बनवताना. आता करते गॅस चालू, आधण येऊ देते आता. आता आपण टाकू थोडीशी हळद, थोडीशी हळद टाकू आधणमध्ये आता. आणि आज ना काय तेल टाकायचं काम नाही, म्हणजे तेलाची डाळ येते तुरीची इकडं पा, तेल लावून येते लगेच. जास्त काय आपल्याला बनवायचं नाही म्हणा, डाळ भात थोडासाच बनवायचा आहे. आधण येते आता हे भाताची फुलं तर कढीपत्ता पण संपलाय आपला.
खमण आलं इकायला. सुरतचा नाश्ता आलाय हो, सुरतचा नाश्ता. आज काय पोळ्या बनवायच्या नाही, डाळ भातच बनवायचा आहे आता. हर्षुच्या पप्पाला विचारलं डाळ भात बनवू का, तर म्हणे बनव. आज काय मला आता पोळ्या गिळ्या करायच्या नाही, आता टमाट्यात ठेसा पण वाटून ठेवलाय, थोडासा भात बनवते आणि वरण बनवते. म्हणजे साधंच वरण बनवणार आहे, फिकं वरण बनवणार आहे. तिखट वरण काय हर्षूला आवडतं, त्याच्या पप्पांना नाही आवडत. आज रविवारचं दारावर खमण आणि हे इकायला येतंय. आज एवढा घाई पण नव्हती स्वयंपाकाची, म्हणलं आज आरामानं म्हणजे सगळ्याचे नाश्ते झालेत, आता आता साधंच जेवण बनवते म्हणलं डाळ भात. झाली आता सुरतला गरमी सुरू झाली, लय रात्री तर लय गरमी होती इकडं, एवढी गरमी होऊ लागली, कूलर बी गळलंय तर ते नीट करून आणावं लागन आता. आता आधण यायला लागले, आता एक एकूण भात बनवायचा, एक एकूण आता डाळ लावते. सकाळची घाई आज एवढी राहते पण आज नाही एवढी घाई, आज आरामानं स्वयंपाक करायचा. भावांनो बहिणींनो व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की सांगा ना. आपल्या चॅनलला लय सपोर्टची जरूर आहे तर सपोर्ट करा तुम्ही. चला भावांनो बहिणींनो आता डाळ टाकते. डाळीला काय तेल लावायचं काम नाही, असं तेलावाली डाळ येते इकडं. आता लावते कुकरला झाकण, व्हिडिओ मोठा होईल म्हणून पटपट करायचं. तांदूळ धुवून घेते.
आता बनल्यावर दाखवते भावांनो बहिणींनो तुम्हाला शिजल्यावर. आता आता डाळ शिजू देते आपली. भावांनो बहिणींनो शिजलाय पहा आता भात आपला. आता मी देते डाळीला फोडणी. तर डाळ मला साधीच बनवायची, नाहीतर मग आता थोडा मी भात तर शिजलाय पण काहीतरी उकलायचा आहे तर मग राहू देते थोडा चालू. याच्या पप्पाला गाठा भात आवडतोय, तसा तर भात शिजलायच आपला. आता घेते मी फोडणी देऊन. आणि डाळीत काय जास्त साहित्य काय नाही टाकायचं, साधी डाळ बनवायची. जिरं आणि सांबार कुटून घेते, लसण एवढं साहित्य, बाकी काय नाही टाकायचं. कढीपत्ता नाही, नाही तर कढीपत्ता टाकत असते मी वरणात थोडा. थोडं जिरं होऊ देते आता, हे लसण टाकून देते. फिकी डाळ बनवायला लागली मी, जास्त साहित्य नाही त्याच्यात. आता कढीपत्ता घेत असते, टमाटर टाकेली डाळ शिजवताना, फिरवून देऊन घेते. आता हे लसण टाकलाय तर वरण बनवायला लागले साधं. पा शिजलाय भात आता, मस्त उकळलाय भात लगे आपला. आता घेते मी गॅस बंद करून. थोडा लसण लाल झाला, डाळ टाकून देते आता. फोडणीला लसण याच्या पप्पाला लालच आवडते, त्याच्यामुळे मग लय लाल करत असते. आता पा डाळ टाकायला लागली, याच्यात टमाटर टाकेले मी डाळीत. हे आपण सांबार कुटून घेतलेला. जास्त काय डाळ बनवायची नाही मला, काय हे साधं वरण आवडत नाही, पण या दोघायला लय आवडते. थोडंसं मीठ टाकते आता, लय आळणी खाते ते, जास्त काय मीठ टाकायचं नाही.
आता बस, आता काय जास्त टाकायचं नाही, कोणी खाणार नाही जास्त, त्याच्यामुळं आता उकळी येऊ देते. भावांनो बहिणींनो, झाला आपला डाळ भात तयार. आता पा उकळी आली डाळीला. आणि हडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो. झाली आता डाळ तयार. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.